महावितरण कर्मचाऱ्याकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात. ज्यांना आपण लाईट गेली की पाच पाच मिनिटांना फोन करतो, या महापुराचा भयंकर परिस्थितीमध्ये सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात घालून वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम जे महावितरणचे कर्मचारी करतात, हेच ते महावितरणचे अधिकारी कर्मचारी भूमपरंडा परिसरातील पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आले आहेत. सामाजिक बांधिलकी जपत महावितरण परिवार पुन्हा एकदा गरजूंच्या मदतीस धावून आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूमपरंडा परिसरातील पूरग्रस्त चाळीस शेतकरी बांधवांना महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन प्रत्येकी पाच हजार रुपये इतकी थेट आर्थिक मदत केली. अलीकडील पुरामुळे भूमपरंडा परिसरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पिकांसह घरांची हानी होऊन अनेक कुटुंबे संकटात सापडली आहेत. या गंभीर प्रसंगी महावितरण परिवाराने शेतकरी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहण्याची भूमिका घेत मदतीला धावून आले. महावितरण धाराशिवमधील अधिकारी व कर्मचारी वर्ग सातत्याने सामाजिक उपक्रमांतून समाजातील गरज निरा गरजू निराधार कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. या मदत उपक्रमालाही सर्व स्तरातील अधिकारी, कर्मचारी व संघटनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेषतः अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता धाराशिव तुळजापूर यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात आला. महावितरण कर्मचाऱ्यांची ही मदत ही केवळ आर्थिक सहाय्य नसून पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या जीवनात आशेचा किरण निर्माण करणारी आहे. महावितरण परिवार समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी भविष्यातही अशाच प्रकारे पार पाडत राहील, असा दृढ संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी पूरग्रस्तांनी या मदतीला धावून आलेल्या महावितरणच्या कर्म कर्मचाऱ्यांबद्दल बोलले. Dharashiv News साठी ज्ञानेश्वर गुरव, धाराशिव, उमरगा.
डबल बोला साहेब.
तर आम्ही प्रशासनाला मदत न करता डायरेक्ट तुमच्या दारात आलो किंवा तुमच्या डायरेक्ट तुम्हाला पोहोचावी म्हणून, दुसरा काय उद्देश नव्हता.
वेळ लागतोय ना. प्रशासनाला काय आमची पगार कपात करतील दिवसाची, पण तोपर्यंत आपलं.
बोलू का? बोला की. बोला बोला. इथून तुम्ही सर्व साहेब लोकांनी आमच्या गावावर एक संकटकाळी एक मोलाची मदत केल्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.